नमस्कार, मी संगीता. इथं मी 5-6 ढोबळ्या घेतल्यात पहा मैत्रिणींनो, अगदी छोट्या छोट्या आणि अगदी कवळ्या आहेत. मग आपल्याला आज याच्यापासून काय बनवायचं आहे? अगदी झटपट होणारी रेसिपी ही 5 मिनटात तयार होणारी आणि खूप चवदार म्हणतात ना, चवदार आणि आपल्या टिफिनसाठी सुद्धा खूप खास आणि तोंडी लावायला बी खास अशी बनवायची आणि आपल्या ताटाची शोभा वाढवीन अशी आपल्याला बनवायची मसाला ढोबळी. चला मग आता ही मसाला ढोबळी कशी बनवायची, अशा पद्धतीने मी उभ्या संपूर्ण कट करून घेतलेल्या आहेत बघा, एकदम पातळ. त्याला लागणारे साहित्य आहे, इथं लसूणही भरपूर अगदी घेतलेला आहे. थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, जास्त काही घ्यायचे नाही आहे. आणि फोडणीसाठी कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर असे हे 3 असे साहित्य घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथं पाणी घेतलं आहे. ही ढोबळी आपली चिरलेली पूर्ण त्या पाण्यात टाकून द्यायची बघा, अगदी खळबळून अशी धुवायची, म्हणजे त्याला जे बी चिकटले असेल ते सुद्धा साईडला निघतात आणि ढोबळी स्वच्छ होते आपली. चला आता इथं लसूण घेतला, हा जरा टेचून घेऊया. आणि टेचून मी आता गोट्यानेच घेणार आहे बरं का, मस्त असा गोट्याने टेचून घेतला आहे बघा. संपूर्ण लसूण पुन्हा मी वाटीत भरून घेते, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर चला आता गॅसवर कढई ठेवलेली आहे बघा. थोडेसे शेंगदाणे, हे जेवढे तुम्हाला दाखवले मी काय तेवढे घालणार नाही आहे, अगदी थोडेच घालणार आहे. आणि इथं चांगला 1 चमचा भरून धने टाकल्यात, सफेद तीळ टाकायचे चमचा भरून आपल्याला. आणि तेल न वतता आपल्याला हे भाजून घ्यायचे बरं का, अजिबात तेलाचा वापर करायचा नाही आहे आपल्याला, कारण की आपल्याला बनवायची मिरची, अगदी मसालेदार मिरची बनवायची मस्त. इथं लसूणही टाकून घेते बघा, तो सुद्धा मी परतून घेणार आहे. अगदी संपूर्ण वस्तू अशा गवाळ गवाळ मी अशा परतून घेणार आहे बरं का. अजून एक वस्तू टाकायची आहे त्याच्यात मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. अगदी 10-15 पानं मी कढीपत्त्याची सुद्धा टाकून घेतलेली आहेत, ती सुद्धा आपण याच्यात गरम करून घेणार आहे बघा. अगदी छान पद्धतीने हे गवाळ गवाळ भाजत आलं आहे बरं का आता. त्याच्यात नंतर कोथिंबीरही टाकून घ्यायची, तीसुद्धा परतून घ्यायची, पाहू शकता तुम्ही. ह्या सगळ्या वस्तू अशा मस्त न करपता भाजायच्यात आपल्याला, गवाळ गवाळ भाजून झालेलं आहे बघा. आता काढून घेते.
इथं कढईत मी तेल ओतले 2 पळ्या, पाहू शकता तुम्ही. आणि तेलही अगदी चांगलं कडकडीत तापले बघा, फोडणी अगदी कडक बसणारे. इथे टाकली 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरी. छान पद्धतीने तडतडली आहे. आता टाकायचे कढीपत्त्याची पानं, ती बी तोडून टाकणार आहे पहा. त्याच्यानंतर टाकणार आहे कांदा. जो एक कांदा उभा कट करून घेतलेला होता तो सुद्धा टाकला. एकदम पातळ असा हा कांदा मी कट करून घेतला आहे बरं का. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला टोमॅटो. टोमॅटो बी अगदी बारीक कट करून घेतलं आहे. आणि आता जो काही लसूण वाटणात घातला आहे काही फोडणीला, तो सुद्धा मी टाकून दिला आहे बघा. लसूण टेचून घेतला की त्याचा म्हणतात ना एक आहार त्या आपल्या ह्याच्यात उतरतो आणि अगदीच अप्रतिम लागतो. इथं मी 1.5 चमचा बेसन पीठही टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे बघा, मस्त खरपूस असं. आणि आता टाकायचे मसाले, अर्धा चमचा धना पावडर, अगदी थोडीशी हळद, आणि आता टाकायचा आहे मटण मसाला, बेडगी मिरची पावडर टाकलेली थोडीशी, आणि अगदीच थोडासा कांदा लसूण मसाला. जास्त टाकायचा नाही, कारण की जास्त टाकून मिरची आपल्याला अजिबात तिखट करायची नाही आहे. थोडासा हिंग टाकते, हिंगाने अगदी चांगला सुगंध येतो. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला हलवून घ्यायचे आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी झटपट होणारी आहे ही रेसिपी मैत्रिणींनो. इथं कोथिंबीरही टाकलेली आहे, पाहू शकता. मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर. आपण जे वाटण परतून घेतलं होतं ते सुद्धा टाकलं आहे. आता तेलासुद्धा मी पाणी यूज केलं नाही आहे, तसंच बिगर पाण्याचंच वाटलेलं आहे, पाहू शकता. अगदी आरबट सरबट वाटलं आहे, असं नाही की खूपच बारीक वाटलेलं आहे. आणि इथं टाकायचं आता चवीनुसार मीठ. आपल्याला पाण्याचा एकही थेंब यूज करायचा नाही आहे मैत्रिणींनो. मग एकही थेंब न यूज करता ही ढोबळी मिरची एवढी सुंदर होते, अगदी मसालेदार ही ढोबळी मिरची खूपच छान चवदार अप्रतिम अशी त्याची चव लागते आणि खायला बी खूप टेस्टेड लागते.
पहा बरं, आता झाकण ठेवूया आपण. 5 मिनटं झाकण ठेवायचे बारीक गॅस करून आणि पुन्हा आपल्याला पाहायचे आपली मिरची झाली. आपली मिरची अगदी रेडी झालेली आहे. पहा ही मसालेदार. मग मैत्रिणी, ही मसालेदार ढोबळी मिरची कोणाला कोणाला आवडली नक्कीच सांगा मला. आणि आवडली असेल तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला मी आता तुम्हाला काढून दाखवते, पाहू शकता तुम्ही. मग तुम्हाला आजची रेसिपी ही कशी वाटली नक्कीच मला सांगा. उद्या आपण अशीच एक मस्त अशी रेसिपी घेऊन येऊ. चला मग बाय.